sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. मागच्या अनेक दिवसांपासून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ चर्चेचा विषय ठरला होता. महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजपा दोघांनी या मतदारसंघावर दावा केला होता. अखेर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला आहे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी घोषित होताच शिवसेना नेते Atul Raorane यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना आपली उमेदवारी मिळवण्यासाठी किती दमछाक करावी लागली, तसेच किरण सामंत सारख्या नवख्या उमेदवाराने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारीसाठी झुलवत ठेवले, त्याबद्दल किरण सामंत यांचे करावे तितके कौतुक कमी असल्याचा खोचक टोला शिवसेना नेते Atul Raorane यांनी लगावला. यावेळी Atul Raorane नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार. आजच प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जो काही भारतीय जनता पक्षाचा 8 दिवस या मतदारसंघाचा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाबद्दल जो घोळ चालू होता, संभ्रम चालू होता, तो आज मिटला. पण त्यात भारतीय जनता पक्षामध्ये केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणेंना उमेदवारी मिळवण्यासाठी किती दमछाक करावी लागली ही सिंधुदुर्गातल्या जनतेसमोर आली. त्याचबरोबर मी किरण सामंत या नवख्या उमेदवाराचं नक्कीच कौतुक करेन की सामंत बंधू उदय सामंत हे राजकारणात नक्कीच जुने आहेत, 4 वेळा ते निवडून गेलेले आहेत, प्रगल्भ आहेत, अनुभवी आहेत. पण किरण सामंत हे व्यवसायात असून सुद्धा त्यांनी ज्या प्रकारे राणेंना टक्कर दिली, एका केंद्रीय मंत्री, एका माजी मुख्यमंत्री असलेल्या एका नेत्याला जो स्वतःला नेहमीच मुख्यमंत्री समजतो आणि या कोकणाचा नेता समजतो, अशा या नारायण राणेंना ज्या प्रकारे त्यांनी टक्कर दिली आणि 18 तारखेपर्यंत जी उमेदवारी झुलवत ठेवली ती अतिशय कौतुकास्पद आहे. पण सामंतांनी हेही लक्षात ठेवलं पाहिजे की राणे परिवार हा नेहमीच कृतज्ञ असलेला परिवार आहे. तुम्ही त्यांच्यावर किती उपकार केले तर त्याची जाणीव ते कधीच ठेवणार नाहीत. त्यांची वेळ निघून गेल्यावरती ते तुमचा आजचा जो वचपा आहे या 10 दिवसाचा हा वचपा आणि ही जी तुम्ही ताकद उभी केलेली आहे ही ताकद नक्कीच ते तुमची संपण्यासाठी सगळी आपली ताकद पणाला लावतील. ते आता सामंत बंधूंनी ठरवलं पाहिजे की आपलं वर्चस्व, आपलं अस्तित्व या कोकणामध्ये शिल्लक ठेवायचं की राण्यांना शरण जायचं आणि राण्यांच्या पायाखाली पायघड्या घालायच्या, हा आता या दोन परिवाराचा संबंध आहे. कारण राणे आता सगळेच नाटकं करणार. आजच मी प्रसारमाध्यमातून आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहतोय की जो नितेश राणे आजपर्यंत कोणाच्या बाजूला पंक्तीत जेवायला बसत नव्हता, तो आज टिल्ल्या आमदार लोकांना जेवण वाढायला लागला. म्हणजे ही मंडळी एवढ्या खालच्या पातळीला गेलेली आहे की सर्व पदं घेऊन सुद्धा नारायण राणेंनी 35 वर्ष या sindhudurg जिल्ह्यावरती राज्य केलं, पण स्वतःच्या परिवाराला सोडून कोणाचाही विकास केला नाही. MSME सारखं महत्वाचं खातं असताना फक्त स्वतःच्या प्रहार भवनाला एक कॉयर बोर्डचं ऑफिस तयार केलं आणि त्याचं जे काही भाडं येतं ते त्यांच्या राणे परिवाराला जातं. ह्याच्या पलीकडे sindhudurg जिल्ह्यात उद्योग मंत्र्याचा कोणताही विकास नाही. नेहमीच आपल्या परिवारासाठी पदं मिळवत असलेल्या या राणेंना sindhudurg जिल्ह्याने, कोकणाने नेहमीच त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आज आमचे नेते आदरणीय विनायकजी राऊत, आदरणीय वैभवजी नाईक या दोघांनी या परिवाराला चांगल्या प्रकारे धूळ चारलेली आहे. परंतु जी राजकारणाची खाज आहे ती न मिटल्यामुळे आणि भारतीय जनता पक्षाकडनं अजून काहीतरी आपल्याला मोठ्या पदरात पडेल म्हणून पुन्हा बोहल्यावर चढलेल्या राणेंना शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा एकनिष्ठ बाळासाहेबांच्या विचाराचं चालणारा शिवसैनिक हा पुन्हा एकदा धूळ चारण्यास सज्ज झालेला आहे आणि यावेळेला ते कायमस्वरूपी धूळ चारतील. आणि ही दोन्ही परिवार जे वाद करत होते त्यातून या कोकणाला समजलेलं आहे की या दोन्ही परिवारांपैकी कोणालाही sindhudurg किंवा रत्नागिरी जिल्ह्याशी सोयरीसुतक नाही. हे ह्यांच्या स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतायत आणि आता पुढची खेळी त्यांची स्वतःच्या अस्तित्वासाठी असेल, या जिल्ह्याच्या किंवा कोकणाच्या किंवा सिंधुदुर्गाच्या किंवा रत्नागिरीच्या विकासासाठी नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि यांचा जो काही हिशोब आहे तो येत्या 7 तारखेला यांचा हिशोब मांडायचा आणि यांना कायमस्वरूपी घरी पाठवायचं, हा शिवसेनेने केलेला निर्धार आहे. आणि विनायक राऊत साहेब हे तिसऱ्यांदा हॅट्रिक साधतील विजयाची आणि नारायण राणे हे तिसऱ्यांदा कोकणात पराजित होऊन या राजकारणातून कायमस्वरूपी कोकणातून हे तोंड आणि हे राणेंचं पुस्तक कायमस्वरूपी बंद होईल.